नमस्कार आणि आपण पाहत आहात RAJHIRA News Channel. आजच्या ताज्या घडामोडी. आजच्या पिढीतील मुला मुलींनी आईवडिलांच्या समोर जाऊ नये, डॉक्टर प्राध्यापक वसंत हंकारे यांचे प्रतिपादन. गुरुवार दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी ढाणकी येथील गुलाबसिंह ठाकूर प्राथमिक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये ढाणकी शहर पत्रकार संघातर्फे डॉक्टर प्राध्यापक वसंत हंकारे यांचा अपेक्षांचं ओझं वाहणारा बाप या सामाजिक वैचारिक प्रबोधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी बाळासाहेब चंद्रे पाटील, उद्घाटक सुरेश जयस्वाल नगराध्यक्ष ढाणकी व अतिथी म्हणून शेख खाजा शेख करू, ज्ञानोबा देवकते साहेब, विजय चव्हाण साहेब, प्रताप बोस साहेब ठाणेदार, प्रेम केदार साहेब, नितीन भाऊ भोतडा, माजी आमदार विजयराव खडसे, माजी आमदार राजूभाऊ नजरधने, भाविक भाऊ भक्त, या कार्यक्रमाचे संयोजक रोहित भाऊ वर्मा व अनेक मान्यवर मंचावर उपस्थित होते. सर्वप्रथम उपस्थित सर्व मान्यवरांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन केले. सर्व मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. अनेक मान्यवरांनी पालक व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आजच्या पिढीतील मुलामुलींनी आईवडिलांच्या समोर जाऊ नये असा सल्ला दिला. या कार्यक्रमाला हजारो महिला, पुरुष, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच विद्यार्थी, महिला, पालक, नागरिक यांच्या डोळ्यात अश्रू आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संयोजक रोहित भाऊ वर्मा यांनी केले, तर सूत्रसंचालन बलू भाऊ जाधव यांनी केले. RAJHIRA Live News साठी दिलीप मुनेश्वर उमरखेड.
पण याच आईच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाढतंय, ज्या रोपट्याचं नाव बाप आहे पोरी, ज्या रोपट्याचं नाव बाप आहे. आपल्याला वाटतं आपली आईच फक्त आपल्यासाठी रडली, पण नाही पोरीनं, आईच्या खांद्याला खांदा लावून रात्रीच्या अंधारात आणि शेताच्या बांधावर कोणालाही अश्रू न दाखवता जर कोण रडत असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ, आज नाही तर परत कधीच नाही. पळत पळत जायचं पोरीनं आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची. बघितलं, आऊसाहेब काय करतायत, आऊसाहेब आमच्या दिशेने येत आहेत. माझा राजा, माझा राजा उठला, आपल्या सिंहासनावर उठला, धावत धावत आऊसाहेबांच्या जवळ आला, आऊसाहेबांना मुजरा घातला, आपल्या मस्तक आऊसाहेबांच्या चरणावरती माझ्या राजाने ठेवलं. माझ्या राजाच्या डोळ्यातलं पाणी आऊसाहेबांच्या चरणावरती पडत होतं, आऊसाहेबांच्या डोळ्यातलं पाणी माझ्या राजाच्या चरणावरती पडत होतं. माझ्या राजाने हंबरडा फोडला, आऊसाहेब.
सर, माझा बाबा नाही आहे.
अरे
जिवंतपणे बापाची काळजी घेत चला, मेल्यावर खूप आठवण येते त्यांची.
आजपासून मी तुझा बाप आहे. इथं बसलेला प्रत्येक शिक्षक तुझ्या बापा समान बाप आहे. काही लागलं पोरी मला सांग, तुझ्या शिक्षणापर्यंत कन्यादानापर्यंत सगळं करण्याची ताकद आमच्यात आहे, आम्ही करू. आजपासून तू एकटी नाही आहेस आणि एकटी समजायचं नाही, मी आहे.
सर, परवाच्या दिवशी ना पारा आलता म्हणून मंडप पडला होता, तेव्हा माझ्या बापनं रात्रभर उंदीरा मंडप उभा केला होता. रात्रभर सकाळी साडेपाचला वापस आले होते. मी ना पहिले पप्पा आले नाही ना साडेबारा वाजेपर्यंत, दोन वाजेपर्यंत दोन राहत, पण पप्पा आले तेव्हाच झोपायचो.
नाही, लक्षात घ्या, ही लोक आहेत ना.
सर, मला बाबा नाही आहे.
अरे,
जिवंतपणे बापाची काळजी घेत चला, मेल्यावर खूप आठवण येते त्यांची.
आजपासून मी तुझा बाप आहे. इथं बसलेला प्रत्येक शिक्षक तुझा बापा समान बाप आहे. काही लागलं पोरी मला सांग, तुझ्या शिक्षणापर्यंत कन्यादानापर्यंत सगळं करण्याची ताकद आमच्यात आहे, आम्ही करू. आजपासून तू एकटी नाही आहेस आणि एकटी समजायचं नाही, मी आहे. एकदा हातातून निसटला ना श्वास बापाचा ना आईचा, परत येत नाही लेकरांनो. आज मलाही वाटतं मी घरी गेल्यानंतर माझ्या बापानं पळत यावं, मला मिठीत घ्यावं. अखंड महाराष्ट्र टाळ्या वाजवतो, पण माझ्या बापाची टाळी वाजत नाही, कारण माझा बाप लहानपणी गेलाय.
माझे पप्पा ॲटो चालवतात. कोणत्याही रात्री त्यांना बाहेर जायला लागते, म्हणून मी तर मामाच्या इथे राहतो. मामा पण माझ्यासाठी पप्पासारखेच आहेत. मामा पूर्ण माझ्या पप्पासारखेच करत आहेत माझ्यासाठी. त्यांच्यासाठी thank you मामा.
God bless you, God bless, God bless you. सब मंगल है, सब आनंद है.
खूप छान होणार, सगळं काही छान होणार. एकटं समजायचं नाही. दैवाने जरी आपल्या बापाचा श्वास काढून घेतला असेल तर मी आपल्या सोबत आहे. विचार मंचावरचा प्रत्येक बापाला बघतेस पुरे. मला सांग, कोणाकोणाचे हे पप्पा जरा हात वरती करायचंय. हे पप्पा समोर जे उभे आहेत ते कोणाकोणाचे आहेत जरा हात वरती करायचं आहे आणि जागेवर उभं राहायचंय. कोणाकोणाचे पप्पा आहेत हात वरती करायचंय, तर जरा उभे राहायचंय जागेवर, जागेवर उभे राहा. समोर आलेले पप्पा कोणाकोणाचे आहेत आणि इथे यायचं. इकडे ये पोरी, इथे ये, इथे ये, इथे ये, चाल ये इथं.